संघर्ष योद्धा manoj jarange patil विद्यालय मुंगशी दहिटणे हीच ती सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामधील मुंगशी येथे असणारी शाळा, ज्या शाळेला संघर्ष योद्धा manoj jarange patil यांचं नाव दिलंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि manoj jarange patil यांचा मराठा आरक्षणासंदर्भातला लढा, मागच्या एका वर्षापासून manoj jarange patil यांचा चालू असलेला संघर्ष आणि manoj jarange patil यांची लोकप्रियता पाहता जरांगे पाटील यांच्या नावानं चौक तयार होत आहेत. जरांगे पाटील यांच्या नावानं वेगवेगळ्या गल्ल्यांना नावं दिली जातात आणि त्यातच आता एका शाळेला सुद्धा नाव दिलं गेलंय. ही शाळा आहे सोलापूर जिल्ह्यातली बार्शी तालुक्यामधली संघर्ष योद्धा manoj jarange patil विद्यालय मुंगशी दहिटणे अशा पद्धतीचं हे नाव शाळेला देण्यात आलंय. जरांगे पाटील यांच्या नावावरून या शाळेला नाव देण्यात आलंय. खरं तर इतिहास घडत असताना या अशा गोष्टी वारंवार होताना आपल्याला पाहायला मिळतात आणि हा एक प्रचंड मोठा मराठ्यांचा इतिहास म्हणावा लागेल. manoj jarange patil यांच्या आजपर्यंत केलेल्या तपस्येचं फळ म्हणा किंवा manoj jarange patil यांनी आजपर्यंत उभा केलेल्या संघर्षाची ही पोचपावतीच म्हणावी लागेल. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यामधील मुंगशी इथं असणारी ही शाळा आणि त्या शाळेला नाव दिलं गेलंय संघर्ष योद्धा manoj jarange patil विद्यालय. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासंदर्भात प्रश्न उभा केला होता. इथल्या सरकारला प्रश्न विचारले गेले होते. सरकारला धारेवर धरत मराठा आरक्षण कसं काय मिळत नाही या सगळ्या गोष्टीवरती खऱ्या अर्थानं जरांगे पाटील यांनी आवाज उठवला. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातलं हे पोरगं, परंतु तरी सुद्धा सरकारशी जाऊन थेट भिडतं आणि सरकारकडनं मराठ्यांचा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तर ते सोडवण्यासाठी वारंवार प्रयत्न करतं. हा संघर्ष या सगळ्या गोष्टींमधून पोचपावती म्हणावी लागल तर ती शाळेला नाव देण्यात आले. ही लोकप्रियता, ही प्रसिद्धी जरांगे पाटलांची खऱ्या अर्थानं मोलाची आणि महत्वाची आहे. जरांगे पाटील हे नाव आज प्रचंड चर्चेत आहे. महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जरांगे पाटलांच्या अभूतपूर्व सभा झाल्या. कर्नाटक म्हणू नका किंवा दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन सुद्धा जरांगे पाटलांनी मराठा बांधवांची मूठ बांधली, त्यांना एकत्र केलं आणि लढायला उभं केलं. आता पाठीमागं जरांगे पाटलांची कोट्यावधी मराठ्यांच्या उपस्थितीत झालेली सभा खरं तर इतिहासात कोरण्यासारखी आहे. अशी सभा ना झाली कधी ना कधी होईल अशी अभूतपूर्व ही सभा जरांगे पाटलांनी घेऊन दाखवली. मराठा बांधवांची मोठ बांधली, संघटित केलं आणि त्या मराठा बांधवांना लढायला उभं सुद्धा केलं. आज मराठा बांधव कोटीच्या संख्येने एकत्र येतोय. आज मराठा बांधवांची एकी पाहायला मिळते. या सगळ्या गोष्टीचं श्रेय जातं ते म्हणजे जरांगे पाटील यांनाच आणि त्यांचंच नाव या शाळेला देण्यात आलंय, संघर्ष योद्धा manoj jarange patil विद्यालय मुंगशी. अशा पद्धतीने शाळेवरती आता नाव सुद्धा कोरलं गेलंय आणि या शाळेला नाव जरांगे पाटलांचं देण्यात आलंय. राजकारण, वादविवाद या सगळ्या गोष्टी बाजूला सारून एक प्रामाणिक माणूस म्हणून जरांगे पाटलांचं हे यश नक्कीच कौतुकास्पद आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीविषयी? शाळेला जरांगे पाटलांचं नाव दिलं या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.